महाराष्ट्र शासनाच्या वाचन संकल्प पंधरवडा अंतर्गत वसंतदादा पाटील प्रतिष्ठान लॉ कॉलेजच्या वतीने ग्रंथदिंडीचे आयोजन केलेलं आहे आणि या ग्रंथदिंडीसाठी सर्व विद्यार्थी, शिक्षक वर्ग आहे. थोड्या वेळातच आता ग्रंथदिंडी सुरू होणार आहे आणि त्यासाठी ही तयारी सुरू आहे. खूप आध्यात्मिक असं वातावरण तयार झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे ज्ञानेश्वरी आहे.
युनिफॉर्म राहील
पालखी आता घेऊन चाललो आहे इथे काली मंदिराजवळ. त्यासाठी ज्ञानेश्वरी आणि संविधान आहे पालखीमध्ये. सर्व विद्यार्थी आणि टीचर बरोबर आहेत. ग्रंथदिंडीला सुरुवात होते आता. मॅडमनी पुस्तक केलं आणि आमचे तबलापटू शेवटी. आणि पालखी इथे कॉलेजच्या गेटजवळ आलेली आहे. आमचे विना पकडलेले प्रशांत सावंत आणि या मंगलमय वातावरण. आमच्या ह्या पालखीच्या कार्यक्रमामध्ये सर्वात मोलाचा हात लागलेला आमच्या अरुणा मॅडम, त्यांनी सकाळी उठून जाऊन पालखी घेऊन आलेले आहेत तिथे. Thank you Aruna madam. आणि आमच्या मैत्रिणी वासली मोनाली, आम्हाला तुळस मिळाली नाही म्हणून. <laughs> सर्व विद्यार्थी मित्र, पालखीला आता सुरुवात होते आणि ही सुरुवातीचे काही दृश्य तुम्हाला इथे टीचर्स दिसत आहेत. आमचा सिद्धांत फोटोमध्ये नाही आहे. आणि हे मंगलमय वातावरण. महाराष्ट्र शासनाचा वाचन पंधरवडा वसंतदादा पाटील प्रतिष्ठान लॉ कॉलेजकडून आयोजित केलेली ही ग्रंथदिंडी, त्यामध्ये संविधानाची दिंडीमध्ये आम्ही ठेवलेलं आहे. लॉ कॉलेजच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. आमच्या कॉलेजच्या प्रिन्सिपल दीपा मॅडम आणि सर्व टीचर्स आणि विद्यार्थी, आमच्या कॉलेजचे GS आहेत हे सिद्धांत, नेहमी उत्साही असतात प्रत्येक कार्यक्रमामध्ये. आणि बाकीचा प्रशांत सावंत ज्यांनी विणेचा धुरा सांभाळलेला आहे आणि मदतही केलेली आहे. अरुणा ज्यांनी खरोखर मोलाची मदत केलेली आहे दिंडी आणून. आमचे शंकर सर, आमचा जितेंद्र ज्यांनी ढोलकी आणि वीणा आणलेला आहे आणि हे आमचे मित्र ज्यांनी दिंडी घेतलेली आहे, विजय आणि आमचे सगळे मित्रमंडळी.
आता पुढे कार्यक्रम सुरू राहील. सहकारी, आम्ही मागेच राहू नेहमी कॅमेऱ्याच्या. आम्ही तुम्हाला आठवणी ठेवायला फोटो काढतोय. कॉलेजच्या सरस्वती मंदिरामध्ये आम्ही पोहोचलो आहे. तिथे आता पूजन होईल मूर्तीचे. पूजा चालू आहे सरस्वती मंदिरामध्ये. अशोक चव्हाण सर आणि देसाई सरांच्या हस्ते. आमच्या प्रिन्सिपल मॅडम इथे आहेत, दीपा मॅडम. आमच्या कॉलेजचे GS सिद्धांत, त्यानंतर सचिन सर आणि सर्व विद्यार्थी या ठिकाणी. आता पालखी सरस्वती मंदिराजवळ पोहोचलेली आहे. शंकर सर पूर्ण अध्यात्मामध्ये वाहून गेलेले आहेत. तिथे तल्लीन झालेले विद्यार्थी ग्रंथदिंडीमध्ये आणि आमच्या अरुणा मॅडम पुन्हा एकदा. महाराज की जय, गोपालकृष्ण महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की, तुकाराम महाराज की. ग्रंथदिंडीला आता पुढच्या मार्गस्थ झालेली आहे पुढच्या प्रवासासाठी. आणि आमचे मोरे सर खूप उत्साही होऊन दिंडीमध्ये सहभागी, भक्तिमय वातावरणामध्ये दिंडी पुढे चाललेले आहे. कॉलेजचे विद्यार्थी आहेत, स्टाफ आहे, आमचे देसाई सर आहेत, चव्हाण सर आहेत. आणि या उत्साहामध्ये चाललेल्या पालखीमध्ये सहभागी झालेले भक्तगण. राकेश आलेले आहेत तिथे. धन्यवाद राकेश सर, आमच्या SCR. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
पालखी आता कॉलेजच्या गेटकडे चाललेली आहे. आमच्या गौरी मॅडम गुंग झालेले आहेत भक्तीमध्ये. राजू सर. दिंडी आली आहे कॉलेजच्या गेटपर्यंत. आता बाहेर आता पुढचा मार्गस्थ होणार आहे. वसंतदादा प्रतिष्ठान लॉ कॉलेजच्या वतीने आयोजित ग्रंथदिंडी महाराष्ट्र शासनाचा एक उपक्रम आहे. महाराष्ट्र शासनाचा वाचन पंधरवडा चालू आहे, त्या अन्वये ही दिंडीचं आयोजन केलेलं आहे. वसंतदादा पाटील प्रतिष्ठान लॉ कॉलेजच्या प्रिन्सिपल दीपा मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली. प्रशांत जितेंद्र आहे खैरे इथे, ज्यांनी वीणा खूप मेहनत घेतली ही दिंडी पूर्ण होण्यासाठी. आमचे चव्हाण सर आहेत दिंडीमध्ये, मोकाशी सर, टीचर्स आणि आमचे मित्रमंडळी, कॉलेजचा स्टाफ आहे. दिंडी आता पुढे चालू आहे. पालखी आता कॉलेजच्या गेटजवळ पुन्हा आलेली आहे संपूर्ण प्रदक्षिणा करून आणि आता त्यांनी पालखी पकडलेली आहे, त्यांच्या पाय धुण्यात येत आहेत. पारंपरिक पद्धतीने हा पालखीचा सोहळा आमच्या कॉलेजच्या वतीने साजरा करण्यात आलेला आहे. पुस्तक दिंडी आहे, त्यामध्ये संविधानाचं पुस्तक आहे पालखीमध्ये आणि ज्ञानेश्वरी. अशा प्रकारे हा सुंदर असा कार्यक्रमाचे चालू आहे. आमच्या इन्चार्ज पूजा मॅडम आहे तिथे, सचिन बोटे सर त्यांचाही मोलाचा साह्य आहे आम्हाला त्यांच्या, तसेच आमच्या प्रिन्सिपल दीपा मॅडम. तर या कार्यक्रमामध्ये आमच्या मित्रमंडळींनी खूप मदत केलेली आहे. त्यामध्ये आवर्जून सांगायचं झालं तर आमचे जितेंद्र खैरे यांनी वीणा आणि ढोलकी आणलेली आहे. आमचे अरुणा मॅडम यांनी दिंडीची व्यवस्था केलेली आहे. आमचे प्रशांत सर त्यांनी कार्यक्रमाचा धुरा खांद्यावर घेतला आणि कार्यक्रम संपूर्ण पार पाडण्यासाठी मदत केलेली आहे. आमचे GS कॉलेजचे सिद्धांत बनकर नेहमीप्रमाणेच आपल्या सेवेमध्ये तत्पर आहेत. कॉलेजचा कार्यक्रम पूर्णत्वास नेण्याकडे सिद्धांत सरांचा खूप मोठा अधिकार वाटा असतो. त्यानंतर हे कॉलेजचे आमचं संपूर्ण विद्यार्थी आणि स्टाफ, यामध्ये आवर्जून असलेले आमचे मित्रमंडळी. शंकर सर खूप उत्साही होते आजच्या कार्यक्रमामध्ये.
आणि ही पालखीची पूजा झालेली आहे. त्यामध्ये ज्ञानेश्वरी आणि संविधान ठेवलेलं आहे. महाराष्ट्र शासनाचा वाचन पंधरवडा उपक्रमान्वये वसंतदादा पाटील प्रतिष्ठान लॉ कॉलेज यांनी हा ग्रंथदिंडीचा कार्यक्रम केलेला आहे आणि त्यामध्ये संपूर्ण अशा पूजा अर्चा आणि पूर्ण असा अध्यात्माच्या अनुसरून कार्यक्रम पूर्ण पार पडलेला आहे. आमचे मोकाशी सर इथे आहेत. पालखी पुन्हा पालखीची संपूर्ण प्रदक्षिणा करून आपल्या सानेकडे चालू आहे, जिथून पालखी सुरू झाली होती त्या ठिकाणी. महाराष्ट्र शासनाचा उपक्रम वाचन पंधरवडा आणि त्या अन्वये वसंतदादा पाटील प्रतिष्ठान लॉ कॉलेजच्या वतीने आयोजित ग्रंथदिंडी, त्यासाठी आमच्या कॉलेजचे कॅम्पस डायरेक्टर अशोक चव्हाण सर आलेले आहेत. सर, दोन शब्दात तुम्ही जरा तुमचे मनोगत व्यक्त करा.
वसंतदादा पाटील लॉ कॉलेजचा ग्रंथदिंडी हा उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे. वाचनाची आवड मुलांमध्ये सातत्याने जागृत राहावी आणि वाचन करून, कारण ग्रंथ हेच ज्ञान आहे, ग्रंथातून ज्ञान निर्माण होतं, पण अलीकडेच्या काळामध्ये ग्रंथवाचन कमी झालेलं आहे, ते सुधारलं पाहिजे. ही महाराष्ट्र शासनाची भूमिका वसंतदादा पाटील लॉ कॉलेज अत्यंत मनापासून प्रमोट करत आहे. ही ग्रंथदिंडी पूर्ण कॅम्पसभर फिरून आज ग्रंथालयात आलेली आहे. वाचनाचा हा वसा सतत कायम राहावा, हा उद्देश त्यांचा सफल व्हावा अशी मी शुभेच्छा देतो.
Thank you sir. Sachin sir ज्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही हे कार्यक्रम पार पाडला, तर सचिन सर, दोन शब्द तुम्ही आजच्या कार्यक्रमाबद्दल बोलाल का?
खरं तर हा जो महाराष्ट्र शासनाचा उच्च तंत्र आणि माध्यमिक शिक्षण विभागाकडून जो उपक्रम राबवला जात होता प्रत्येक महाविद्यालयामध्ये आणि विद्यापीठामध्ये की ग्रंथवाचन, ग्रंथदिंडी आणि वाचन, ग्रंथवाचन समूह म्हणून, तर या उपक्रमाच्या अंतर्गत एक असा उद्देश आहे की ग्रंथ हे वाचनामध्ये आलेले पाहिजेत विद्यार्थ्यांच्या अकॅडमिक्स बुक्ससोबत जे आपले साहित्य आहे तेही वाचनामध्ये आले पाहिजेत, यामागचा हा उद्देश आहे. आणि याची कुठे ना कुठे जनजागृती व्हावी म्हणून सर्व विद्यापीठे, महाविद्यालये, त्याच्यामध्येच आपलं वसंतदादा पाटील प्रतिष्ठान विधी महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी, कल्चर प्रोग्राम्समधले सगळे विद्यार्थी प्रतिनिधी, स्टुडंट काउन्सिलमधले सगळे विद्यार्थी प्रतिनिधी यांच्या सगळं संयुक्त विद्यमानाने आणि प्रयत्नाने हा कार्यक्रम यशस्वी करण्यात आला. तसंच महाविद्यालयाचे प्राचार्य आपल्या सौ दीपा वैज्ञानिक मॅडम यांचे यामध्ये मोलाचं मार्गदर्शन आणि त्यांचं हे लाभलेलं आहे. सो या ठिकाणी मी या ग्रंथदिंडीच्या आयोजनाच्या ठिकाणी मी प्राध्यापक सचिन बोटे आणि पूजा सावंत मॅडम यांच्या वतीने प्राचार्य दीपा मॅडम यांचा मी इथे धन्यवाद देतो आणि महाराष्ट्र सरकारने असे अनेक कार्यक्रम, उपक्रम राबवावे अशी मी त्यांच्याजवळ विनंती करतो. Thank you.
Thank you sir. आता कार्यक्रमाची सांगता झालेली आहे. दीपा मॅडम कुठे गेल्या? दीपा मॅडम नाही आहेत ना? मॅडम, तुम्ही काय बोलणार का?
नाही, सवय झाली ना बाईट द्यायची पत्रकारांसाठी.
हां, बाहेर गावावरून आलेले युरोपमधले. अरे गौरी मॅडम, दोन शब्द. वसंतदादा प्रतिष्ठान लॉ कॉलेजच्या वतीने मी Harish Chalke आणि असा कार्यक्रम ग्रंथदिंडीचा खूप छान असा पार पडलेला आहे. आमचे टीचर्स आणि मित्रमंडळी यांच्या सर्वांच्या सहकार्याने पुढच्या वर्षी असाच कार्यक्रम येणारी नवीन तुकडी किंवा आम्हालाही तुम्ही बोलवाल ही अपेक्षा करतो आणि ग्रंथदिंडीचा कार्यक्रम संपला असं घोषित करतो. धन्यवाद.